पण हे आज अचानक कसं जाग आले मला माहीत नाही.
अण्णा जागे झाले कधी? अरे बापरे.
Anna Hazare जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो.
म्हणजे ते आज उठले असतील सकाळी.
चलिए, अच्छा हुआ Anna Hazare जी की आवाज़ सुनने को मिली. दो हज़ार चौदह के बाद काफ़ी कम दिखाई देते हैं.
रामकृष्ण हरी मंडळी, आज मी बोलणार आहे अण्णा हजारेंच्या गमावलेल्या विश्वासार्हतेबद्दल. त्याचं कारण असं आहे की कालच दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांनी दोन दिवसात मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असं घोषणा केली. त्यानंतर अण्णांना बरोबर जाग आली आणि अण्णांनी त्यांच्या कमेंट्स दिल्या.
पहिल्यापासून सांगत होतो, राजकारणात जाऊ नको, सेवा करायची समाजाची, देशाची. सेवेतला आनंद वेगळा आहे, धन दौलतीतून तो मिळत नाही, हे मी सांगत येतो, पण त्याला पटलं नाही. शेवटी त्याला या विचारावर तो आला.
अण्णा, तुमच्या मताशी पूर्ण समाज सहमत आहे, परंतु प्रत्यक्षात राजकारणात सक्रिय झाल्याशिवाय कोणतेही निर्णय घेता येत नाहीत, हे तुम्हालाही माहीत आहे. राजकारणामध्ये जाऊन चांगले निर्णय घेणे हे खूप मोठी समाजसेवाच आहे. प्रत्यक्ष नुसती समाजसेवा बाहेरून करून काहीही होणार नाही.
Anna Hazare has lost his credibility, to be very clear. लोकांचा विश्वास नाही, हे सगळं मॅनेज्ड असतं अण्णा हजारेंचं, असं असं जनसामान्यांचं मत आहे आणि माझंही ते मत आहे.
पण अण्णांनी स्वतःची क्रेडिबिलिटी जी आहे ती घालवलेली आहे.
जवळजवळ दोन अडीच महिने अन्नदाता तिकडे सिंघू बॉर्डरवर होता. महाराष्ट्रातले शेतकरी तिथे होते. एक महिला शेतकरी परवाच मृत्यू पावली छप्पन वर्षाच्या. अण्णांनी कधी ब्र काढला नाही. माझा अण्णांना सवाल तोच आहे की देशाचा अन्नदाता रस्त्यावर आहे आणि जवळजवळ शंभरपेक्षा जास्त लोकांनी हौतात्म्य पत्करलंय. अण्णांनी एक शब्दसुद्धा काढला नाही.
या प्रश्नावरती अण्णांचे आज तागायत कोणतेही मत कोणत्याही मीडियासमोर आलेले नाही आहे. अडीच तीन महिने चाललेला शेतकऱ्यांचा संघर्ष, जवळपास शंभरच्या आसपास मरण पावलेले शेतकरी, याच्यावरती अण्णाचा एक शब्दही कोणत्याही मीडियासमोर कधीही ऐकायला मिळालेला नाही. यावरती अण्णा तुमचे काय मत आहे ते एकदा सर्व भारतीयांना कळू द्या.
कि पाँच सौ और हज़ार रुपये के नोट अचानक से रद्द करो. मैं ये सरकार ने जो निर्णय लिया इसके लिए धन्यवाद देता हूँ. हमें लगता है कि ये निर्णय सही है, किसको कोई बोलना है तो बोलने दो, लेकिन हमें लगता है कि ये सही निर्णय है. इससे काला धन बाहर आ जाएगा और आगे के लिए महंगाई वगैरह इसके लिए ब्रेक लगेगा, ऐसा हमें लगता है। तो ये निर्णय स्वागतार्ह है।
डिमॉनिटायझेशनला सर्वच भारतीयांचा सपोर्ट आहे, त्याबद्दल दुमत काहीच नाही. पण त्याचं जे इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे ते व्यवस्थित झालेलं नाही. त्याच्यामुळे त्याचे जे दुष्परिणाम झालेले आहेत, जसे की ए टी एमच्या रांगेमध्ये उभा राहून कित्येकांचे प्राण गेले, कित्येकांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणाऱ्या पेशंटला देण्यासाठी पैसा नव्हता. पण त्याचा जो मूळ उद्देश होता की काळा पैसा परत आणण्याचा किंवा जसे आता Anna Hazare म्हणाले की महागाई कमी करण्यासाठीचा, त्याचा एकही उद्देश सफल झालेला नाही आहे. काळा पैसा तर परत आलेला नाही आहे किंवा भ्रष्टाचारही कमी झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट, दुसरा मुद्दा जो त्यांनी मांडला अण्णा हजारेंनी की डिमॉनिटायझेशननंतर महागाई कमी होईल, महागाई कमी झालेली नाही आहे आणि अशा गोष्टीला अण्णा हजारेंचा सपोर्ट आहे आणि शेतकऱ्याच्या आंदोलनांना अण्णा हजारेंचा सपोर्ट नाही किंवा तोंडातून ते शब्दही काढत नाही. त्यानंतर राजीव परुळेकर काय म्हणाले ते थोडक्यात ऐकूया.
अण्णा आउटडेटेड आहेत असं मला वाटतं.
अण्णा आउटडेटेड झालेले आहेत असा उल्लेख राजू आपण करता आहात.
निश्चितपणे ज्या प्रकारचं अपडेटेड नॉलेज असलेली आणि अत्यंत फायरब्रँड चेहरा पाहिजे तो अण्णा नव्हे.
म्हणजे तो फायर आता अण्णांमध्ये नाही असं आपण म्हणता.
अण्णांमध्ये फायर आहे की नाही आपल्याला काय करायचं आहे, पण ते आउटडेट झालेले आहेत एवढं खरं.
त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलं होतं पाठीमागे, तर त्या ट्विटवरती त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये ते काय बोलले ते आपण ऐकूया.
ते प्यादी हलवतात ना, अडीच खोडा हत्ती सरळ, तसं आहे त्यांचं. त्यांनी पूर्वीपासून भाजपचे कार्यकर्ते म्हणूनच काम केलंय आणि माझं तर पहिल्यापासूनच हे म्हणणं की ते भाजपचे कार्यकर्ते म्हणूनच काम करतात. त्यांची आंदोलनं बरोबर काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेत नसली की त्यांची आंदोलनं एकदम अशी, आणि हे जरा कुठे वरती येताना दिसले, Anna Hazare has lost his credibility, to be very clear. लोकांचा विश्वास नाही, हे सगळं मॅनेज्ड असतं अण्णा हजारेंचं, असं असं जनसामान्यांचं मत आहे आणि माझंही ते मत आहे.
दोन हजार अकरामध्ये अण्णा हजारेंचे जे इंडिया अगेन्स्ट करप्शन कॅम्पेन चालू होतं, त्या कॅम्पेनमधला एक मेंबर आहे आपला चंद्रमोहन, त्यांचा एक पूर्ण इंटरव्ह्यू आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर त्यांचं जे म्हणणं आहे ते थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे. त्यांची ओरिजिनल मुलाखत ही इंग्रजीमधून आहे, मी ते डबिंग करून मराठीमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
But we have passion, so we, you know, wanted to do what is right for the country.
आम्हाला आवड होती म्हणून आम्हाला देशासाठी जे योग्य आहे ते करायचे होते.
But then you started noticing all these things.
पण नंतर या सर्व गोष्टी लक्षात येऊ लागल्या.
Uh, that movement, of course, transformed the lives of so many people.
अर्थातच अनेक लोकांचे जीवन बदलले, अनेक कार्यकर्ते झाले, त्यामुळे अनेक देशात गुंतले आणि ह्या सर्वातून जन्म दिला एक राक्षसीपणाला आणि तो सध्या Bhajap सरकारच्या रूपाने आहे.
So many became activists, so many became involved in the country and all that. But it gave way to a monstrosity that is there right now in the form of B J P government. We were so gullible.
आम्ही खूप साधे भोळे होतो, आम्ही खूप मूर्ख होतो.
We were so stupid. Right now, when I think about it, believe how
आत्ता जेव्हा मी विचार करतो यावर, मी विश्वास ठेवू शकत नाही मी किती मूर्ख होतो.
stupid I have been.
अण्णा हजारेबद्दल आपले शक्तिमान म्हणजेच मुकेश खन्ना यांनी एक मीडियाला छोटीशी बाईट दिलेली आहे अण्णा हजारेबद्दल, ते आपण ऐकूया.
एक बार Anna Hazare के टाइम पे मुझे किसी ने ऐसी आपकी तरह के सडनली मेरे को पकड़ा एयरपोर्ट पे, सर Anna Hazare आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, Anna Hazare आगे बढ़ो, नारा था उस वक्त। आप क्या कहेंगे? अब इत-, मैं हूँ डिप्लोमेटिक जरा भी नहीं, मेरे को दो सेकंड लगते हैं जवाब देने को। मैंने कहा देखिए, अगर वो सही रास्ते पे जाएंगे तो मैं उनके पीछे जाऊंगा, पर अगर वो गलत रास्ते पे चले जाएंगे तो आप जाओगे उसके पीछे पीछे? हाँ।
आणि अण्णांची विश्वासार्हता आहे की नाही हे आपण फक्त जितेंद्र आव्हाड म्हणतात किंवा राजू परुळेकर म्हणतात म्हणून आपण बोलत नाही. प्रत्यक्षात तुम्ही अण्णाबद्दलचे व्हिडिओ बघू शकता आणि अण्णाबद्दलच्या व्हिडिओवरती जे काही कमेंट्स येतात लोकांचे ते वाचू शकता. लिटरली एकही कमेंट अशी नाही की जिथे लोक म्हणतात की अण्णा बरोबर आहेत. आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या व्हिडिओ क्लिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत त्या सर्व व्हिडिओ क्लिपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्हाला रील्स बघण्यामधून थोडासा वेळ मिळाला तर ते तुम्ही बघू शकता आणि स्वतः ठरवू शकता की अण्णाची विश्वासार्हता आहे की नाही. केवळ मी म्हणतोय किंवा कोणता तरी राजकीय नेता म्हणतोय किंवा त्यांचाच कोणता तरी जुना साथीदार म्हणतोय की अण्णाची विश्वासार्हता नाही म्हणून विश्वास ठेवू नका, तरी स्वतः तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्या खालच्या कमेंट्स वाचून तुम्हाला कळेलच अण्णाची विश्वासार्हता आहे की नाही.